Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मिळाला. अरे आणि सहज आमचं ठरलं होतं. चावडीचे उपसरपंच आणि बाळासाहेब शिंदे माझ्याकडे आली होती. मला म्हणजे उद्याला पुण्याला येणार का? म्हणजे वेळ काढतो. मलाही धरण बघायचं होतं, धरण बघायची मला हौसच आहे. फक्त एवढी धरणं बांधली तर त्याच्यानंतर सांगायचा योगच आला नाही. आणि तुम्ही ज्या बलकवडीचा कौतुकाने नेहमी उल्लेख करता ते धरण गणेशराव अजून नीट बघितलेलंच नाही खरं सांगायचं. तिकडे गेले की पहिले सगळे गावं गोळा होतात आणि पुनर्वसनाचं असं झालं, पुनर्वसन अजूनही यांचं कसं चाललंय, दोन्हीकडनं माला मारली ते व्यवस्थित आहे आणि कमी पडलं तर तिकडनं मारता येत नाही. असं ते व्हायला माणसाला गरज असते हो. माणसाचा विकास कधी थांबत नाही. परंतु आपल्याकडे ही लोक स्थिरावली, रोटी बेटीचे व्यवहार सुरू झाले, आनंद आहे. कारण पुनर्वसन कायद्याने केलं जातं. पुनर्वसनात अडचणी म्हणजे जिथं जातात तिथं शेती करून देत नाही. तर आपल्याकडे बहुतांश लोकांनी ऐकले, एका दुसरा माणूस असतो ठीक. सावकारांनी माझ्या आजोबांचं कौतुक केलं, कारण त्यांनी आजोबांच्या काळात ते लहान असणार आहे. ते तुमचे सरपंच बोलले, हेच मी तुम्हाला खरं सांगायला येणार होतो, परंतु काही ना काही ते कारणाने इलेक्शन होऊन गेला, येणाऱ्याचा आपला पराजय झाला, हा वेगळा. राजकारणात या गोष्टी घडत असतात. इलेक्शन जरी झाली आणि एक 10-20 हजारांनी आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया, मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही. कारण आपल्याला मिळालेली मतं ही काय कमी नाही कोणाकडे. आता विषय असा आहे की पुढं काय करायचं. तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की बाबांनो, तुम्ही दुष्काळ बघितलेले नाही, डिसेंबर महिन्यातले टँकर बघितले नाही, तुम्ही रोजगार हमी बघितलेले नाही, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेले नाही, तुम्ही मालोजीराजे शेती विद्यालय, मालोजीराजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काहीच बघितलेलं नाही. तुम्ही हे गृहीत धरलेलं आहे.
जसं पाणी नसताना असलेलं संस्थान मालोजीराजांनी 36 गावात भाटघर बांधून आणलं, त्या पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही ठिकाणी यश आलं. तर निरालेवर मागे पडले ही वस्तुस्थिती आहे. तिची कारण ती सांगायला मी कुरोलीला आलो. मी आलोय एवढ्यासाठीच सांगायला आलेलो आहे की ते झालंय ते झालंय, लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे. मी तुम्हाला अशी आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या, आपण बोलून जमत नाही सरपंच, तरुण पिढीला बोलतं करायला पाहिजे. त्यांनी पाणी बघून झालं त्यांचं, आता पाण्याचं काही त्यांना वैशिष्ट्य राहिले नाही. बलकवडीच्या काळात आता पोरं पोहायला शिकत असतील ही परिस्थिती आहे. त्यांना पाणी नसताना काय झालं हे तुमची आमची पिढी. मला आठवतं पहिल्यांदा आमदार झालो जेव्हा 95 साली ही गोष्ट आहे साधारणतः. वीर धरणात 4 दिवसाचं पाणी राहिलं होतं. किती? 4 दिवस. सगळं सोडून तिकडे इकडे आलो तेवढाच ते सासवडकडनं एक ओढा मिळतो वीरला, तिथनं पाणी आलं आणि बसले. अशा परिस्थितीतनं हा तालुका गेला. 36 गावात पाणी होतं व्यवस्थित, मालोजीराजांच्या कृपेने यायला लागलं, सगळं झालं. आमचंही काय राहिलं असेल, मी म्हणणार नाही विकास कधी थांबतो. आमच्याकडनंही चुका झाल्या असतील, आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनंही काही चुका झाल्या असतील. तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलेलो आहे. जुन्या जाणत्या लोकांना मी नेहमी 10 वर्ष सांगत आलेलो आहे की तरुण पिढीला पुढे येऊन द्या. तर तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढे कुठं बोलव ते कोणाला माहिती. ही त्यातली वस्तुस्थिती आहे. खरं आहे, कारण गावात कार्य करायचं असलं तर पिढीला वेळ द्यायला लागतो, हे मान्य आहे की नाही हे जनतेने ठरवावं. त्याची आवड लागते. गावकीचं राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे. आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झालाय की सकाळी देवाच्या नावाच्या आधी ग्रुप बघायला लागले लोक. मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्रमंडळी त्यांना तुमचे संदेश हे बरोबर आहे का, हे चूक आहे का, त्यांना हे कळतंय का. मी तुम्हाला सांगतो, ज्याला काय बोलायला ते बोलत. आता एक माणूस आहे इथला, मी काय बोलणार नाही त्याचं नाव घेऊन. मला म्हणाला रामराजेंनी पाण्यासाठी काय केलं. आता काय केलं नाही एवढंच विचारायला पाहिजे. मलाच विचारतात पाण्यासाठी काय, MIDC साठी काय केलं. ठीक आहे, अपुरं पडलं. 6,000 लोक आज त्या कमिन्समध्ये नोकरीला आहेत. मग लागायला तर त्याला टाळे लावायला लोक आपल्याचे निघाले का, तर ते बोरुगले मास्तरला मिळालं टेंडर, रामराजे पैसे का. अहो बोलायला तरी काय सुमार आहे का? काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही, मी बोलत नाही. मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही.
बाळा, आम्ही ज्या पद्धतीने 91 पासून राजकारण केलेलं आहे मंडळी, आम्ही शून्यातनं राजकारण केले. बाळासाहेब धनी कोण होतं आपल्याकडे? एक माणूस नव्हता. श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन, तर तिथनं आपण इतकं पोचले, लोकांनी आपल्याला उचलून धरले, कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले, एकत्र राहिलो. आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता. पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या फलटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून की तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं, आमचं ढीक चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ही नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता. पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या फलटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून की तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं, आमचं ढीक चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ही नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत. त्याची कारणं काय आज बोलायचं आपल्याला कारण नाही, तुम्हाला अनुभव येत आहेत. काही लोक आमच्यातनं सोडून गेले. इथं आमच्याकडे 5 मिनिटात आत येणारी माणसं 3-3 तास तिथं झाडू पाहत बसतात. ही परिस्थिती आहे. काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं होत गेलं की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला नाही म्हटलं तरी धन्य उशीरच लागला. राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही. माझ्या पिढ्यानपिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या तोंडात कधी कमी असतो एवढं लक्षात. माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील, त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेलं मी राजा आहे, जनता आहे, तर मी राजा आहे की नाही हा परत वादाचा मुद्दा आहे. ते जाऊन द्या, मी राजा असेल ना नसेल, परंतु जी संस्कृती मालोजीराजांनी रचली, जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही फलटण तालुक्यात नाईक निंबाळकर घरात जन्माला आलात, तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मत टाकावंच का नाही या निवडणुकीच्या युक्त्या प्रयुक्त आहेत.
तरुण पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे, रामराजेंनी हे यायला पाहिजे, STF यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय फारसं नसतो, मी तर क्वचित असतो, बघतो सगळं मी. वाईट एवढाच वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, त्यांनी फलानं केलं नाही, त्यांनी हे केलं नाही. अहो जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं, त्याला 90% पाया मीच घातलेला आहे. काही लोक नशिबाने असतात की कष्ट त्या बलकवडीत ह्या गणेश लहान होता, ते कुठं बसलाय, तू बसलाय, हा हा तू बसलाय. किती जन्म होता, मी यायचो तेव्हा कधी किती वेळ लहान होता, तर काय त्याला बोलायचं. त्याचे वडील त्यांच्या घरीच मुक्काम कुठं, मग अहो ते कष्ट करून माझ्या गुडघे जायची वेळ आली नाही. हे म्हणतात की मीच निरादेवर केलं, मीच अमुक केलं, मीच तमुक केलं. तर ठीक आहे, त्यांना काही करण्यासारखं राहिलं नाही म्हणून म्हणायचं मी केलं. चार चमचे सोशल मीडियावर बाळगले, त्यांनी उचलून धरायचं, आपण दुर्लक्ष करायचं. मी काय करणार आहे एवढं सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे. एक तर बिघडलेली राजकीय परिस्थिती आणि मी जे कमवून ठेवलेलं आहे या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी, हे चांगल्या रीतीने शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यायला लागणार आहे. यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तुमचा सत्यानाश व्हायला फारसा वेळ लागणार नाही. मला काय नाव घ्यायचं नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करून द्या, आपलं काही त्यांच्याशी घेणं देणं नाही. परंतु वाहवत गेलेली गावागावातली जी मुलं आहेत, जी तरुण पिढी आहे, ही मतं विकली गेलेली आहेत, ही मतं पैशासाठी विकली गेलेली आहेत. या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मतं जर टाकणार असाल तर जाताना मागचं एकच करत जा मतदानाच्या केंद्रात की 30 वर्ष जवळून हे पाणी तुम्हाला मी आणून दिलेले आहे, कमीत कमी माझ्या आयुष्यातले 30 वर्ष तरी माझे मला परत देऊन टाका. तुम्हाला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं, कशाला धरणं करायचे होते, काय यांना तरी उठून आणायचं होते. निवांत होते की चांगले ह्या बडेदादाच्या घरी घरी रेशनचं दुकान होतं, सगळ्या 5-6 गावात हेच पुरवत होते. काय तुमचं वाईट चाललं होतं? एवढं सगळं केलं, हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे आपले गरजेचं आहे, त्यांना सहारा देणं गरजेचं आहे. अहो ज्या खोऱ्यात, नीरा देवघरच्या खोऱ्यात मुख्यमंत्र्याला येऊन देत नव्हते, तिथं मी पोलीस नसताना बिनधास्त फिरत होतो. पाटणला तीच पडली. आता काय माझं कौतुक मी करत नाही. पाया घातला गेला, पायावर काही बांधलं गेलं, हे कळस लावायलाच फक्त पुढे.
बाकीचं म्हणतात पाया मी आणला, देवळही मीच बांधलं, देवही मी आणलं. आणि देव म्हणजे कोण? नावं घेत नाही मी, आता देवळात बसलोय म्हणून. अहो हे देव नाही, त्यांची सावली घरात पडली तर घरात खावा अशी लोक आहेत. तर जास्त काही बोलत नाही आपण. चांगल्या संख्येने रविवारच्या सुट्टीत असताना आला, पण मी कुरोली गावापासून माझा दौरा जमेल तेव्हा अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सुरुवातीला आपण स्टेज नव्हतं बाळासाहेब, आपण घोंगडी बैठका ज्याला म्हणतो अशा पद्धतीने आपण घोंगडी बैठका केल्या. फलटण शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं काय, आमचं तुम्हाला पटत नाही मान्य आहे, काय करून राहिलं असेल तर ती करता येतं, परंतु ज्यांच्या हातात तुमचं डोकं चाललेलं आहे सत्ता द्यायची ते आहे ते घालवतील आणि पुढे काहीच करणार नाहीत. आणि केलं तर फलटण सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न राहील, कारण त्यांना दिल्लीला जायचंय, मला काही दिल्लीला जायचं नाही. दिल्लीला जाताना 6 मतदारसंघ असतात, 6 मतदारसंघात बघितलं तुम्हाला गृहीत धरलं गेलं, हे माझा तालुका आहे मला मिळेल. आता हे राजकारण झालं, बोलायच्या वेळेस बोलू, मोठा कार्यक्रम घेऊ, पुढच्या वेळेस 2-4 गावं दिली आहेत, वाठारचं फारसं कोण दिसत नाही, वाठारचे येतील नाही असं नाही, तिथेही काही लोक सोडून गेली, सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही. फलटण शहरात इतकी लोक सोडली पण त्यांची खाताखालची लोक सगळे आमच्याकडेच आहेत, ते नुसते जरी कमी फोटो काढायला गेले. तर जास्त न बोलता आपण आल्याबद्दल, दिलेल्या प्रेमाबद्दल, आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे देऊ शकणार हे गृहीत धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिंपोडला जायचं आहे, पिंपोडला जायची मी परवानगी घेतो. धन्यवाद.